नमस्कार, या नवण्याच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. IGNOU BEd साठीची एंट्रन्स टेस्ट ही सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पा घेतली जाणार आहे आणि या IGNOU BED साठी जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर ही एंट्रन्स टेस्ट पा देणं बंधनकारक आहे. म्हणजे एंट्रन्स टेस्टमध्ये तुम्हाला जो काही पा स्कोर पडेल, जे काही मार्क मिळतील त्या मार्कवरती पा हे मेरिट ठरवलं जातं आणि त्याच्यानंतर तुम्हाला मग IGNOU BED मध्ये पा ऍडमिशन घेता येतं. एंट्रन्स टेस्ट शिवाय तुम्हाला पा ऍडमिशन मिळत नाही. आणि यासाठीचे ऑनलाईन ऍप्लिकेशन हे पा सुरू झाले आहेत. पा सोळा मार्च रोजी ही परीक्षा पा ऑफलाईन पद्धतीने पा घेतली जाते. आता यासाठी ऑनलाईन ऍप्लिकेशन करण्याची प्रोसेस सुरू असून IGNOU dot A dot A C dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ऍप्लिकेशन करू शकता. ऑनलाईन ऍप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख पा एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही असेल आणि यासाठी तुम्ही या ठिकाणी पात्र आहात किंवा नाही तर हे आपण या ठिकाणी समजून घेऊया. म्हणजे नेमकी पात्रता काय आवश्यक आहेत, यासाठी कोण कोण ऍडमिशन किंवा कोण कोण या ठिकाणी ऍप्लिकेशन करू शकतं तर हे या ठिकाणी तुम्हाला पा समजेल. तर लक्षात ठेवा की IGNOU BED हे एकूण दोन वर्षांचा पा प्रोग्राम असतो. दोन वर्षामध्ये तुम्हाला हे IGNOU BED पा पूर्ण करता येतं. परंतु ऍडमिशन घेतल्यानंतर ऍडमिशन घेतल्यापासून पुढील पाच वर्षामध्ये तुम्ही कधीही या ठिकाणी जे काही पाच वर्षांचा प्रोग्राम आहे, सॉरी दोन वर्षांचा प्रोग्राम आहे पा बीएडचा, तो या ठिकाणी तुम्ही करू शकता. परंतु पाच वर्ष याची पा व्हॅलिडिटी असते. तुम्ही ऍडमिशन घेतल्यापासून पुढील पाच वर्षामध्ये कधीही पा बीएड करू शकता. आता हे बीएड पा कोणाला करता येतं, त्याच्या आधी हे बीएड तुम्हाला इंग्लिश आणि हिंदी या दोन माध्यमामध्ये पा पूर्ण करता येईल. एक तर तुम्हाला इंग्लिश माध्यमातून बीएड करावं लागेल किंवा पा हिंदी माध्यमातून तुम्हाला हे पा बीएड करावं लागेल. IGNOU मधून मराठी माध्यमातून पा बीएड करता येत नाही. यासाठीची शैक्षणिक पात्रता काय आवश्यक आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन पा पन्नास टक्के मार्काने या ठिकाणी पूर्ण असणं गरजेचं आहे. मग तुमचं बी ए असेल, बी एस सी असेल किंवा तुमचं बी कॉम असेल. आणि कॅटेगरीसाठी पा पाच टक्क्यांची सवलत असेल, म्हणजे पा कॅटेगरीचे जे विद्यार्थी असतील S C S T O B C तर अशा उमेदवारांना पा पंचेचाळीस टक्के असतील तरी या ठिकाणी पात्र असतील. आणि तुमच्याकडे पा मास्टर डिग्री असेल म्हणजे पा पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, ज्याच्यामध्ये तुमच्या सायन्समधून असेल किंवा सोशल सायन्स, कॉमर्स किंवा ह्युमॅनिटीज, तरीही तुम्ही यासाठी पा पात्र असाल. तसेच तुमच्या ठिकाणी बॅचलर डिग्री ही इंजिनिअरिंग मधून असेल, टेक्नॉलॉजी असेल, स्पेशलायझेशन विषय असतील तर यासाठी तुम्हाला याच्यामध्ये पा पंचावन्न टक्के मार्क्स असणं फार गरजेचं आहे. किंवा इतर जे काही पा इक्विव्हॅलंट क्वालिफिकेशन असेल तरी या ठिकाणी तुम्ही पात्र असणार आहात. आता हे झाले पा डिग्री किंवा तुमची पीजी. आता डिग्री किंवा पीजी हे या ठिकाणी पा कंपल्सरी असेल, म्हणजे तुमची एकतर डिग्री असावी किंवा डिग्री असून पुढे पा पीजी असेल तरीही चालेल, परंतु मिनिमम क्वालिफिकेशन हे तुमचं डिग्री असणं गरजेचं आहे. त्याचसोबत या ठिकाणी तुम्हाला train trained in service teacher in elementary education म्हणजे तुम्ही इन सर्व्हिसमध्ये पा असणं गरजेचं आहे. मग आता जे पवित्र पोर्टलमधून पा नवीन नियुक्त शिक्षण सेवक असतील तर असे सर्व शिक्षण सेवक यासाठी पात्र असतील. मग तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये असा किंवा संस्थेमध्ये असा, मात्र तुम्ही या ठिकाणी पवित्र पोर्टलमधून पण नियुक्त असाल. तसेच तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने मान्यता मिळाली असेल, अप्रुव्हल मिळाला असेल तरीही तुम्ही यासाठी पात्र असता. तसेच या ठिकाणी तुम्ही दोन वर्षांचे काय पहा डी एड आहे किंवा तुमचं डी टी एड असेल किंवा पहा डी एड असेल तर हे तुम्ही फेस टू फेस मोडमध्ये पहा करणं गरजेचं आहे. म्हणजे पहा डी एड काय या ठिकाणी पहा एक्सटर्नल नसतं, सर्वजण या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने पहा इंटरनल्स करतात, त्याच्यामुळे पहा सर्वजण याच्यामध्ये पात्र असतील. त्याच्यामुळे लक्षात ठेवा की तुम्ही इन सर्व्हिसमध्ये असणं गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही फेस टू फेस मोडमध्ये तुमचं पहा डी एड पूर्ण असणं गरजेचं आहे आणि तुमची डिग्री पूर्ण असायला पाहिजे. त्यानंतर ही झाली तुमची पात्रता. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची काही सूचना आहेत. यामध्ये तुम्हाला बी एडला तुम्ही ज्यावेळेस पहा ऍडमिशन घेता तर त्यावेळेस तुम्हाला फक्त बी एडच पूर्ण करता येईल, तुम्हाला दुसरी कोणतीही डिग्री पहा त्याच वेळेस पहा सायमल्टेनियसली पहा पूर्ण करता येणार नाही. अन्यथा तुमचा जो काही पहा बी एड तुम्ही जरी केलं तरी त्या ठिकाणी पहा व्हॅलिड धरलं जाणार नाही. म्हणजे थोडक्यात उदाहरण द्यायचं झालं, तुम्ही पहा बी एडला ऍडमिशन घेतलं आणि त्याच्यासोबतच समजा तुम्ही दुसरं समजा एम ए वगैरे पहा करत आहात, दुसऱ्या एखाद्या विषयावर तुम्ही एम ए वगैरे करत आहात तर त्यावेळेस मात्र बी एड या ठिकाणी तुमचं व्हॅलिड ठरणार नाही. म्हणजे तुम्हाला जर बी एडला तुम्ही ऍडमिशन घेतलं त्यावेळेस तुम्ही फक्त बी एडच पहा पूर्ण करायचं आहे आणि नंतर मग तुम्हाला एम ए करायचं असेल किंवा तुमचं एम ए एज्युकेशन करायचं असेल, जे काही दुसरं वेगळं कोर्स वगैरे किंवा डिग्री करायची असेल त्यावेळेस तुम्ही पहा करू शकता. परंतु लक्षात ठेवा की बी एडला ऍडमिशन घ्यायचं असेल त्यावेळेस फक्त बी एडच पहा पूर्ण करायचं आहे. तर अशा पद्धतीने या ज्या काही सूचना आहेत या सूचना तुम्ही या ठिकाणी पहा क्लिअरली पहा वाचू शकता आणि नंतरच मग या ठिकाणी तुम्हाला बी एड करायचं आहे किंवा नाही तर हे या ठिकाणी तुम्हाला ठरवायचं आहे. आता याच्यामध्ये पहा सगळ्या गोष्टी पहा सांगितल्या, पहा ट्रेन टीचर कोण, पहा इन सर्व्हिस टीचर कोण याबद्दल पहा मी माहिती सांगितलेली आहे. आता यासाठी नेमकी फी वगैरे पहा किती असते, आता ऍडमिशन नेमकं कसं होतं याबद्दल तुम्हाला मी सांगितलं की जी काय पहा तुमची एंट्रन्स टेस्ट पहा घेतली जाईल, पहा शंभर मार्काची एंट्रन्स टेस्ट पहा घेतली जाते आणि यामध्ये जो काही पहा तुमचा स्कोअर असेल त्या स्कोअर वरतीच या ठिकाणी तुम्हाला जे ऍडमिशन आहे ते मिळतं. तर लक्षात ठेवा, आता आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण तीन कॉलेज आहेत किंवा जे तीन रिजन आहेत याच्यामध्ये पहा पहिलं मुंबई रिजन आहे, त्यानंतर पुणे रिजन आहे आणि नागपूर रिजन. तर हे हे तीन पहा रिजन आहेत आणि पहा प्रत्येक रिजन मध्ये पहा एकच कॉलेज आहे. मुंबईमध्ये त्यासाठी एका कॉलेजमध्ये पहा पन्नास जागा असतात, पुण्यामध्ये पन्नास आणि नागपूरमध्ये पन्नास आणि त्या त्या रिजनमध्ये तुम्ही जे काही जिल्हे येतील त्या जिल्ह्यामधील शिक्षक त्या ठिकाणी त्या रिजनमध्ये पहा ऍप्लिकेशन करू शकतात आणि त्या रिजनमध्ये तुमचं मेरिटमध्ये त्या ठिकाणी नंबर आला, मेरिटमध्ये तुम्ही बसला तर त्या ठिकाणी तुम्हाला ऍडमिशन पहा घेता येतं, ऍडमिशन मिळतं. अन्यथा तुम्हाला परत पुढल्या पुढील वर्षी ज्यावेळेस पहा एंट्रन्स टेस्ट निघेल तर ती परीक्षा तुम्हाला पहा द्यावी लागते. तर अशा पद्धतीने हे ऍडमिशनची प्रोसेस असते. त्यानंतर यासाठी फी वगैरे पहा किती आहे या ठिकाणी पहा स्पष्टपणे सांगितलं पाहिजे, एकूण लिमिटेड पहा सीट असतात पन्नास. हा याच्यामध्ये पहा वाढ वगैरे होऊ शकतात परंतु या ठिकाणी फक्त पन्नासच असतात. वाढ झाली तर या ठिकाणी त्याबद्दलची वेगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला पहा मिळू शकते. आता जे बी एड आहे पहा बी एड साठी पहा फी किती असते पहा IGNOU मध्ये तुम्हाला जर बी एड करायचं असेल तर पहा पंचावन्न हजार रुपये एवढी फी असते आणि ही दोन्ही वर्षाची पहा एकत्रच फी घेतली जाते. आणि एक या ठिकाणी लक्षात ठेवा की तुम्हाला कदाचित वाटू शकतं की पंचावन्न हजार रुपये फी भरपूर आहे, परंतु तुम्ही बी एड आधी जर करत असाल म्हणजे समजा तुम्ही ज्युनियर आहात, थोडक्यात तुम्ही आत्ता जर जॉईन झालेला असाल आणि तुमचा जर नंबर या ठिकाणी लागला आणि काही वर्षानंतर वायसीएम मधून सुद्धा पहा बी एड करता येतं, परंतु वायसीएम मधून पहा बी एड करण्यासाठी त्या ठिकाणी एंट्रन्स टेस्ट वगैरे पहा घेतली जात नाही. त्या ठिकाणी तुम्ही जेवढ्या वर्षे पहा सर्व्हिस करता त्या सर्व्हिसचे प्रत्येक वर्षाचा एक दिवस तुमचं बी ए किंवा तुमचं एम ए असेल, अजून वेगवेगळे तुम्ही काय कोर्स केलेले असतील तर त्याचे मार्क धरले जातात आणि त्याच्यावर त्या ठिकाणी वायसीएम मध्ये पण नंबर त्या ठिकाणी पहा बी एड साठी लागतो, त्याच्यामुळे त्याला तुम्हाला वेटिंग करावी लागते. परंतु जर तुम्ही ज्युनियर असाल, तुम्ही आता सर्व्हिस लागला असाल तर या ठिकाणी तुम्हाला ही IGNOU मधून एंट्रन्स टेस्ट देऊन तुम्हाला या ठिकाणी तुमचा लवकर पण नंबर त्या ठिकाणी लावू लावू शकता आणि तुमचं बी एड पण लवकरात लवकर तुम्ही कंप्लीट करून घेऊ शकता. हा फायदा या ठिकाणी होतो. त्यामुळे पहा फीकडे न बघता या ठिकाणी तुम्हाला जर बी एड करायचंच असेल त्या ठिकाणी तुम्ही हा चान्स या ठिकाणी पहा घालवू नका, कारण यासाठी बरेच उमेदवार या ठिकाणी पहा परीक्षा देत असतात आणि IGNOU मधून पहा बी एड करायला मिळावं यासाठी या ठिकाणी उत्सुक असतात. तर ही या ठिकाणी परीक्षा फी सॉरी कोर्सची फी किती आहे याबद्दल या ठिकाणी तुम्हाला मी माहिती दिली. आता आपण जे पण रिजनल सेंटर आहेत, मी तुम्हाला जे सांगितले पहा तीन रिजनल सेंटर पहा मुंबई, पुणे आणि नागपूर, यामध्ये पहा कोणकोणते जिल्हे येतात. तर या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल, महानगरपालिका असेल किंवा संस्था असतील, या ठिकाणी तुम्ही जर पहा इन सर्व्हिसमध्ये असाल तर त्याच रिजनमधून तुम्हाला पहा बी एड करता येईल आणि त्याच रिजनमध्ये तुम्हाला पहा म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एंट्रन्स टेस्टसाठी पहा ऍप्लिकेशन करणार तर त्याच वेळेस तुम्हाला तेच रिजन पहा चूज करायचे आहेत, हे लक्षात ठेवा. तर याच्यामध्ये बघा पहा मुंबई रिजन, तर मुंबई रिजनसाठी पहा जो आरसी कोड आहे म्हणजे रिजनल सेंटर कोड आहे तो पहा एकोणपन्नास आहे. आता याच्यामध्ये पहा कोणकोणते पहा जिल्हे येतात तर बघा मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पालघर, मुंबई आणि पहा सब अर्बन. तर हे जिल्हे तुमचे असतील, या जिल्ह्यापैकी कोणताही एक जिल्हा असेल तर या ठिकाणी तुम्हाला या मुंबई रिजन मधूनच ऍप्लिकेशन करायचं आहे, या ठिकाणी तुम्हाला ऍडमिशन पहा दिलं जाईल. नंतर पहा दुसरं रिजन आहे पण नागपूर रिजन पहा छत्तीस क्रमांक याचा पहा आहे. याच्यामध्ये अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ, नांदेड, परभणी आणि पहा हिंगोली हे सर्व पहा जिल्हे असतील. या सर्व यापैकी कोणत्याही एका जिल्ह्यामध्ये असाल तर या ठिकाणी तुम्ही नागपूर रिजन मधून तुम्हाला हे पहा बी एड करता येईल आणि तुम्ही ज्यावेळेस पहा एंट्रन्स टेस्टसाठी ऍप्लिकेशन करणार तर त्याच वेळेस तुम्हाला हेच रिजन रिजन पहा चूज करायचं आहे, तर हे लक्षात ठेवा. त्यानंतर आपलं तिसरं रिजन आहे पहा पुणे, त्याच्यामध्ये पहा सोळा क्रमांक याचा आहे. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे येतात पहा नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जालना, अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर, बीड, पुणे, उस्मानाबाद, सांगली, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये तुम्ही पहा कार्यरत असाल तर तुम्हाला पुणे रिजन मधून हे पहा बी एड करता येईल आणि एंट्रन्स टेस्टच्या वेळेस तुम्हाला तर हे रिजन पहा चूज करायचं आहे. पहा प्रत्येक रिजनसाठी पहा फक्त पन्नास सीट्स असतात, लिमिटेड सीट्स असतात आणि तुम्हाला मेरिटमधूनच या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होईल, सिलेक्शन केलं जातं. आणि नागपूरमध्ये नागपूरचं तुम्हाला मी सांगितलं आणि पहा मुंबईचं सांगितलं. आता इतरही जे रिजन आहेत ते असतात, परंतु या ठिकाणी या रिजनमध्ये आपण येत नाही, त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्याला आपण भरू शकत नाही. किंवा या ठिकाणी जर जर तुम्हाला पहा दुसऱ्या रिजनमध्ये मधून पहा बी एड करायचं असेल, म्हणजे कर्नाटक बाउंड्रीवरती पहा असतात बरेच जण, तर तिथूनही तुम्ही पहा करू शकता. म्हणजे इतर रिजनमधून तुम्ही या ठिकाणी ऍप्लिकेशन करू शकता, परंतु या ठिकाणी त्या ठिकाणी जाणं वगैरे या गोष्टी असतात, त्याच्यामुळे जे काय आपलं जवळचं रिजन आहे ते या ठिकाणी आपण पहा चूज करावं, तर जे आपल्या या ठिकाणी पहा सोयीचं असेल. तर अशा पद्धतीने IGNOU BED विषयाची एक थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी बघितली. या ठिकाणी कोण कोण नेमकं पहा पात्र असेल, पात्रता नेमकी काय असेल, जर तुम्ही ही पात्रता पहा पूर्ण करू शकत असाल तरच या ठिकाणी तुम्ही हे ऍप्लिकेशन करा. आता यासाठी एकवीस तारखेपर्यंत हे ऍप्लिकेशन करता येईल आणि यासाठी जी फी वगैरे आहे तर याबद्दल फी सांगितलेली नाही, म्हणजे तुम्हाला एंट्रन्स टेस्टसाठी पा फी असते हजार रुपये पा एवढी पा फी असते, परंतु कदाचित या वर्षी पा वाढलेली असू शकते. ज्यावेळेस तुम्ही ऍप्लिकेशन कराल त्यावेळेस तुम्हाला हे समजेल, हजार किंवा बाराशे रुपये फी असेल, तेवढी या ठिकाणी तुम्हाला या परीक्षेची पा फी भरावी लागेल. आणि सोळा मार्च रोजी ही ऑफलाईन पद्धतीने पा परीक्षा पा घेतली जाईल. आता या ऑफलाईन परीक्षेचा अभ्यासक्रम नेमका काय असेल, परीक्षेचं स्वरूप काय असेल, प्रश्नपत्रिका कशा स्वरूपाचे असते, याबद्दल आपण दुसऱ्या व्हिडिओमधून पा माहिती घेऊया. त्याच्यामुळे तुम्हाला ही एंट्रन्स टेस्टची पा तयारी करणं थोडंसं पा सोपं जाईल. तर हेही तुम्हाला या आपल्या चॅनलच्या माध्यमातून पा पाहायला मिळेल. त्याचं थोडंसं मी गाईड तुम्हाला या ठिकाणी पण नक्की करण्याचा पा प्रयत्न करेल. परंतु ज्यांना पा बी एड लवकरात लवकर डिग्री पा पूर्ण करून घ्यायची असेल त्यांनी नक्की यासाठी पा ट्राय करावा, कारण लवकरात लवकर तुम्हाला बी एड करणं या ठिकाणी IGNOU मधून सोयीचं असतं. अन्यथा त्या ठिकाणी तुम्हाला वायसीएम मधून बी एड करायचं असेल तर त्यासाठी मात्र तुम्हाला म्हणजे सिनियरिटी होईपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी वाट पाहावी लागते. तर अशा पद्धतीने पहा IGNOU BED संदर्भामध्ये आपण संपूर्ण माहिती जी या ठिकाणी महत्वाची आहे, यासाठी नेमकी पात्रता काय असेल, अभ्यासक्रम सॉरी या ठिकाणी जे फी वगैरे काय असणार आहे याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी पाहिली, जी या ठिकाणी तुमची तुम्हाला माहिती असणं फार गरजेचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.